मंडळी, तुम्हाला माहित आहे का, सकाळी उठल्यावर तोंड न धुता पाणी पिणे खूप गरजेचे आहे. आता तुम्ही बोलाल ही खूप नॉर्मल गोष्ट आहे, हे तर सगळ्यांनाच माहिती असतं, पण सकाळी उठून दात न घासता पाणी पिण्याचे असंख्य फायदे आहेत. यामुळे शरीर निरोगी राहतं आणि आपल्याला अनेक शारीरिक समस्यांपासूनही दूर ठेवते. काय नेमकं आहे जाणून घेऊयात आजच्या आपल्या या व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, पचन शक्ती सुधारते. तोंडातील नैसर्गिक लाळ पचनात मदत करते. सकाळी पाणी प्यायल्यानंतर लाळ पचन संस्थेमध्ये जाते आणि पचन शक्ती सुधारते. नंबर दोन, शरीराची स्वच्छता. रात्रभर शरीरातील टॉक्सिन्स साचलेले असतात, त्यामुळे सकाळी पाणी प्यायल्याने ते टॉक्सिन्स शरीराबाहेर टाकायलाही मदत होते. नंबर तीन, ताजेतवानं वाटतं. सकाळी पाणी प्यायल्याने रक्त परिसंचरण सुधारतं, ज्यामुळे तुमच्यात उत्साह देखील निर्माण होतो, तुम्हाला अगदी प्रसन्न वाटतं. नंबर चार, त्वचा ही तजेल होते. शरीरातील टॉक्सिन्स काढून टाकल्यामुळे त्वचेवर चमक येते. नंबर पाच, इम्युन सिस्टम सुधारते. लाळेमध्ये पचनासाठी फायदेशीर घटक असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर सहा, हायड्रेशन वाढतं. झोपेत शरीराला पाणी मिळत नाही, त्यामुळे सकाळी पाणी प्यायल्याने शरीराची हायड्रेशन पातळी ही संतुलित राहते. नंबर सात, मेटाबॉलिझम वाढवणे. सकाळी पाणी प्यायल्याने चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम वेगवान होतं, ज्यामुळे वजन देखील नियंत्रणात राहू शकतं. नंबर आठ, कॉन्स्टिपेशन. तर ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे तो देखील त्रास कमी होतो. गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता यासाठी हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे. महत्त्वाची बाब म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी दात घासून झोपावे, याने अधिक फायदे तुमच्या शरीराला होतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा आणि मस्त दिसा.